गणेश भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
नेत्याचं काय?
हम तुम्हारे साथ हैं।
शरद पवार, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
चला, येस, रोल.
माझं नाव गणेश सुभाषराव साळुंके. मी प्रभाग 7मधून आता उमेदवारी अर्ज भरलेला आहे. मला शरद पवार गटाची मला उमेदवारी अर्ज हे भेटलेली पण निशाणी तुतारी, तुतारी वाजवणारा माणूस. माझं बटन नंबर 7 5. त्याचप्रमाणे आज मी वार्डातून, ह्या वार्डातून मी माझी तयारी गेल्या 18 वर्षापासून अनेक याच्यामध्ये मी काम केले. कोविडमध्ये भरपूर म्हणजे जनसंपर्क माझा खूप स्ट्रॉंग आहे. माझ्यासमोर खूप बाकी अदर पक्षाचे दिग्गज दिग्गज नेते माझ्यासमोर म्हणजे इलेक्शनसाठी उभा आहे. पण माझं म्हणजे लोकांची इच्छा आहे की तेच तेच चेहरे का रिपीट हवं? तर आता लोकांची इच्छा आहे की परिवर्तन हवं, बदल हवा आहे. तर त्याच हिशोबानं युवा पिढीला संधी दिली पाहिजे. तुम्ही घराणेशाही नाही चालवली पाहिजे. त्या संदर्भात मी आज याच्यात हे केलं आहे. त्याचप्रमाणे गेल्या अनेक वर्षापासून आपल्या शहरात पाण्याची समस्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे जे एक दिवसाआड पाणी येत होतं ते आज 8-8 दिवसाआड पाणी गेलेलं आहे. म्हणजे आपण टॅक्स तर पूर्ण पे करतोय, पण पाण्याचं पूर्ण 365 दिवसातून आपण फक्त पाणी आपल्याला वरचे 45 ते 30, 40 दिवस पाणी येते. तर ह्या जो आज तो पाण्याचा खूप मोठा जो प्रॉब्लेम आहे तो आज आपल्याला ह्या म्हणजे याच्यातून तो आपण हे काढून टाकायचा. आपल्याला डेली पाणी आलं पाहिजे, एक दिवसाआड का होईना पाणी आलं पाहिजे. आपण टॅक्स पेड लोक आहे. आपण आज म्हणजे एकदम स्टँडर्ड सोसायटीमध्ये आपला प्रभाग जो आहे तो त्या हिशोबानं आपण हे करतोय. त्याचप्रमाणे ड्रेनेजचा प्रॉब्लेम असो, रोडचा प्रॉब्लेम असो, मी त्यासाठी खूप आंदोलनं, संघर्ष केले आहे. त्यामार्फत मी त्या आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून आज उभा आहे.
भाऊ, तुम्ही प्रचार करताना नागरिकांमध्ये जात आहे, काय समस्या जाणून घेताय आणि काय लोकांचं म्हणणं आहे?
लोकांची समस्या आता तेच आहे, पाण्याची आहे, ड्रेनेजची आहे. म्हणजे भरपूर वैतागले आहे पाणी आणि लोक ह्या ज्या जे 25-25 वर्षापासून सत्तेत आहे, जे 25 वर्षापासून आज तिथं स्वतः म्हणजे नगरसेवक पदाचे स्वतः दावेदार आहे. म्हणजे लोकांची इच्छा आहे की त्यांनी फक्त आले वेळेवर बाण पाहिजे का खान पाहिजे असं, म्हणजे बाण पाहिजे की खान याच्या घोषणांनी काही निवडून आलेले आहे. म्हणजे जातीपातीचं राजकारण केलं यांनी.
तुमचं विजन काय असेल?
आमचं विजन असंच आहे की जे आपली जनता आहे, अन्न वस्त्र निवारा, त्याचप्रमाणे जसं पाण्याची समस्या, ड्रेनेजची समस्या, काही रोडची आहे, म्हणजे ज्या लोकांची जे खरंच रोजच्या गरजा आहे त्या व्यवस्थित त्यांना रस्त्याने जाताना जे महिलाचा सुरक्षेचा प्रश्न आहे त्या गोष्टी झाल्या पाहिजे. आजची युवा पिढी आहे, युवा पिढीचे जे आज बाकीच्या ठिकाणी जे नशा वगैरे करताय त्या तिथले ती नशा वगैरे ते बंद केलं पाहिजे. त्या हिशोबानं आपण त्या त्या विजन घेऊन समोर जात आहे.
काय आव्हान करसाल तुम्ही मतदारांना?
आव्हान हेच करणार आहे, एकदा युवक पिढीला संधी द्या, नवीन चेहरा द्या, आम्ही तुमचे प्रश्न 100% मार्गी लावू.
चालेल.
त्याचप्रमाणे आता जे मुलं बेरोजगार आहेत त्या मुलांना नोकरीविषयी कुठंतरी म्हणजे जॉब लागणं हे माझा हेतू राहील स्वतःचा. त्याचप्रमाणे काही महिला रोजगार आहे, ज्या महिला बेरोजगार म्हणजे त्यांच्या घरात जे म्हणजे त्या हिशोबानं आपण त्या महिलांना रोजगार देण्याचा प्रयत्न करणार, त्या महिलांना रोजगार देण्याचा प्रयत्न करणार. त्याचप्रमाणे ज्या कोणाला हॉस्पिटलचा विषय असो, कोणाला इमर्जन्सी काही अर्ध्या रात्री जर काम पडलं तर तुम्ही मला 24 तास फोन लावा, माझा फोन ऑन राहतो. तुम्ही आज आमदाराला, खासदाराला किंवा कोणाला फोन लावा, कोणी फोन उचलत नाही. तर माझा हेच हेतू आहे की ह्या संदर्भात मी 24 तास जनतेसाठी उपलब्ध राहील.
गणेश भाऊ तुम आगे.